कुठल्या व्हरायटी येतात लिंबूनीच्या?
ही आपल्याकडे काय आहे, पहिले सात आठ दहा झाडं आहेत ना, ही विद्यापीठवरून आणली होती सुरुवातीला दहा वर्षापूर्वी, त्याचे आपण झाडं लावले. त्याच्यापासून आपण हे साई सरबत आहे ना, विद्यापीठची व्हरायटी होती ना, आपल्या घरी झाडं होते हे, याची तयारी केलेली ही. आणि फार लि लिंबूनी तीन वर्षात चालू होतं ते, कमीत कमी दहा फूट उंच जातं तीन वर्षात झाड आणि दहा ते बारा फूट व्यास घेतं गोल. तर याला तीन वर्षानंतर चौथ्या वर्षाला कमीत कमी दोन कॅरेट तीन कॅरेट पन्नास किलो माल निघतो लिंबुनीला आणि भाव योग्य मिळतो. तीस रुपयापासून तर शंभर दीडशे रुपयापर्यंत यंदा लिंबू विकलं. तर असं सरासरी चाळीस रुपये जरी किलो विकलं तरी एक झाड आपल्याला तीन हजार रुपयाला पडतं. असं आहे, असं त्या काय
लिंबूनी दाखवा ना खाली, लिंबूनी दाखव. एकच मिनिट.
ही झाडे ना, हे काय हे आपण घरी तयार केलेले आहे.
हां,
हे साई सरबत नावाने विद्यापीठची व्हरायटी जुनी आपल्याकडे झाडं होते, त्याच्यापासून डोळे बांधून ही लिंबूनी तयार केली. तर आता ही लावल्यानंतर तीन वर्षांनी चालू होती. तीन वर्षात तिची उंची कमीत कमी आठ ते दहा फूट जाती आणि रुंदीला अशी बारा फूट ते तेरा फूट रुंदी होती. शेणखत पाणी असलं ना तर काही याला बाकीचा फवारा लागत नाही, काही नाही. आणि हे आता चार महिन्याचं रोप आहे फक्त हे.
किती महिन्याचं रोप आहे? साई सरबत एकच व्हरायटी का आता इथं?
हा हा एवढीच व्हरायटी आता आपल्याकडं. जी एक होती दुसरी फुले पाच होती, ते फुले फुले ज- जात होती तिची, ती संपली. ही व्हरायटी आणि एक गावरान व्हरायटी ती संपली. आता यंदा जरा पाऊस पाडा टायम होतो, रोपं लय गेले, अख्खी नर्सरी गच भरलेली होती, पण आता तरी पन्नास टक्क्याच्या पुढे रोपं गेले आपल्याकडून. असं आहे.
पेरूचं घेऊ आपण पुढं ड्रॅगन फ्रूटचं.
हा ड्रॅगन फ्रूटचं इकडे
ड्रॅगन फ्रूटच्या रोपांबद्दल थोडी माहिती घेऊ आपण. याला आपण जर पाहिलं एक ठिकाणी मी पाहिलं काही वेळापूर्वी कळे आलेली आहे त्याला.
ह्या का इथं माल आला, हे बघा, हे बघा इथं हे इथं आलं, हे काय बघा, हे का दिसतं का बारीक?
हां
हां, याला चार महिन्यात गुंडी लागली त्याला ड्रॅगन फ्रूटची.
हां,
असं आहे. म्हणजे इतकी व्हरायटी जलद आहे आणि इतकी चांगली व्हरायटी. तर आपण काय केलं आता हे दीड ते दोन एकरात लावायला घेतलंय आणि काही विक्रीला होते आपल्याकडे रोपं, हे विक्रीला चालू आहेत आणि लावायला या तीन व्हरायटी आहेत अशा अशा. तर याचं आपण ड्रॅगन लावू आणि आता रोपं तयार केले विक्रीला. चांगल्या व्हरायटी आहेत, हे लोकांनी लावा. थोडा खर्च येतो मंडपाला, पण कायमस्वरूपी याचे पैसे म्हशीच्या दुधावानी कायम माल चालतो. आज चालू झाला तीन चार महिने चालतो आणि या स्पॉटला माल तयार होतो ह्यो, याची काहीच अडचण नाही अशी. तर मग आपणही बी लावायला घेतलंय आता, मग चांगली आपल्याला याची मिळकत होणार आहे.
आता पुढली जी आहे ती ते तीन व्हरायटी आहेत आपल्या इकडे दिसतात त्या.
हा हा तीन, हो हो
एक त्याच्यावरती एक नजर टाकू बघता आपण. या तीन समोर जे दिसतात तीन वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आता ते एवढं लक्षात येणार नाही, आता ते तुम्हालाच माहिती आहे, कारण दिसताना सगळेच रोपं सारखेच दिसते, तिन्ही व्हरायटी सारख्याच आहेत.
हा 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 सगळेच रोपं सारखे, फक्त याच्यावर लेवलेले आहेत आपण जाती जाती, कारण तीन जाती आपल्याला लावायच्यात.
बरोबर.
का का आपल्याला तीन जाती कशा आहेत, कोणची जात विक्रीला चालती, कोणची जात चवेला चांगली, कोणची जात कलर विकायला चांगला, कोणची जात आपल्याला रोगाला कमी बळी पडती, कोणची जात आपल्याला बाजारात जास्त दिवस टिकती ह्याच्याकरता आपण तीन ते चार व्हरायट्या केल्यात आणि आपण या चारही व्हरायट्या आता दोन एकरात लावू राहिलोय. आपल्याला पुढच्या वर्षी दोन दीड वर्ष दोन वर्षात आपला माल इकरीला येईन, त्यावेळेस आपल्याला शंभर टक्के याचा अंदाज येईल आणि मग आपण हे रोपं इकरीला बी चालू करणार आहेत, काहीच अडचण नाही याची.
म्हणजे पहिलं प्रात्यक्षिक घेणार तुम्ही पहिलं? हा.
हा, प्रत्यक्ष आपण आता यंदा.